नमस्कार मित्रांनो, turning points day to day या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज करंट अफेअर्स 19 तारखेच्या पाहणार आहोत आपण. तर त्यामध्ये महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो म्हणजे MAL, म्हणजे माल म्हणा, माल या रक्तगटाचा शोध लागलेला आहे, नवीन रक्तगट. आता हे आरोग्य सेवकसाठी महत्त्वाचं आहे, एवढंच ठेवा, बाकीचं काय वैशिष्ट्य वगैरे गरज नाही. हे जे आहे ना ब्रिटनमधील NHS blood and transplant आणि ब्रिस्टॉल विद्यापीठाच्या संशोधकांनी तो शोध लावलेला आहे. आणि ठीक आहे, काही अडचण नाही, याच्याबद्दल माहिती पाहण्याची एवढी गरज नाही. हा जो रक्तगट आहे तो एकूण 47वा रक्तगट आहे. त्यानंतर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री म्हणून आतिशी मार्लेना यांची निवड झालेली आहे. आणि दिल्लीच्या पहिल्या मुख्यमंत्री सुषमा स्वराज BJPच्या होत्या आणि दुसऱ्या मुख्यमंत्री शीला दीक्षित, लक्षात ठेवा. देशाच्या पहिल्या अवकाश स्थानकाचा अवकाशाचा समावेश असलेल्या कोणत्या मोहिमेच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यात काही महत्त्वाचे निर्णय झाले आहेत. तर ती मोहीम जी होती गगनयान, त्यानंतर चांद्रयान 4 मोहिमेला देखील मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर शुक्रयान मोहिमेला देखील जी आहे ना मंजुरी दिलेली आहे. आणि त्या भारतातर्फे Venus orbiter mission, VOM mission आखण्यात येणार आहे. म्हणजे ही शुक्रग्रह आहे, तिला ना पृथ्वीची जुळी ग्रह, जुळी बहीण असं म्हणतात आणि तिकडं भारतातर्फे मोहीम आखण्यात येणार आहे, त्याला देखील मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर केंद्रीय माहिती नभोवाणी मंत्री कोण आहेत? नभोवाणी मंत्री अश्विनी वैष्णव, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, लहान मुलांच्या पेन्शनची स्कीम मिशन NPS वात्सल्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. तिचं उद्घाटन जे आहे निर्मला सीतारामन यांनी केलेलं आहे. हे 18 वर्षापर्यंत तुम्हाला पैसे त्याच्यात योगदान देता येतील, मिनिमम 1000 रुपये आहे. 18 वर्षापर्यंत I think फक्त 3 वेळेस तुम्हाला पैसे काढता येतील असं त्याच्यामध्ये आहे. 100% 3च वेळेस पैसे काढता येतील. 18 वर्षाच्या नंतर ह्या स्कीमचा जो अकाउंट आहे NPS, ते नॉर्मल NPSमध्ये होईल. NPSचा उल्लेख जे आहे न्यू पेन्शन स्कीम असा त्याचा अर्थ होतो. पुढे M नाही तर NPS वात्सल्य योजनेसाठी लाभार्थी वयोगट 18 वर्षापर्यंतचे सर्व मुले, याच्यासाठी पैसे कोण टाकतील? अर्थात पालक म्हणजे वडील, आई वडील टाकतील. किती वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळणार आहे? तर ते 17 वर्ष वयोगट असेल त्यांना. आणि या योजनेला जे आहे ना आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना असे नाव दिलेलं आहे. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना 5 लाख रुपयेपर्यंतचा विमा, आरोग्य विमा कव्हर होणार आहे.
त्यानंतर भारतीय हॉकी संघाने ना पाचव्यांदा आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे. कांस्य पदक हे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जिंकलेलं आहे स्पेनला पराभूत करून, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. हरमनप्रीत सिंग हे आशियाई आपल्या हॉकी संघाचे कॅप्टन आहेत. PR Sreejesh हे देखील खूप चर्चेत होते, हॉकीचे मुख्य गोलरक्षक होते, त्यांनी निवृत्ती घोषित केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे PM आशा योजना, याला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मान्यता दिलेली आहे. तर विस्तारित रूप आहे द प्रधानमंत्री अन्नदाता आय संरक्षण अभियान, बरोबर. PM आशा बघू तर PM हे वरचे प्रधानमंत्री, ए अन्नदाता, बरोबर, आशा हे SHA, okay, लक्षात ठेवा. अशा प्रकारचे त्याचं विस्तारित रूप आहे. केंद्र सरकारने मूल्य समर्थन योजना PSS आणि मूल्य स्थिरीकरण फंड PSF या दोन योजनांचे एकत्रीकरण ही योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाच्या हमीभावाने खरेदीचे संरक्षण मिळणार आहे. दरातील चढ उतार टाळून शेतकऱ्यांचे नुकसान रोखता येणार आहे यामुळं. त्यानंतर तसेच ग्राहकांना देखील वाजवी दरात वर्षभर अन्नधान्य उपलब्ध होणार आहे, हे या योजनेचं वैशिष्ट्य आहे. गुजरातमधील बन्नी गवताळ प्रदेशामध्ये केनियातून आणणारे चित्ते जे तिथं स्थलांतरित करण्यात येणार आहेत. त्यानंतर सध्या लोकलेखा समितीचे अध्यक्ष हे KC Venugopal आहेत. हे स्टार करा प्रश्न, हे पण स्टार करा, हे याचे प्रश्न आहेत. मित्रांनो, वार्षिकी चालू घडामोडी किंवा हे डे टू डे चालू घडामोडी तुम्हाला TURNING POINTS ॲपवर फ्री स्टडी मटेरियलमध्ये मिळतील. वार्षिकी चालू घडामोडी केवळ 10 रुपयेमध्ये आहेत, ते तुम्ही जॉईन करा. जानेवारी 2023पासून तिथं उपलब्ध आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही PDF पाहिजे असेल तर टेलिग्रामवर तुम्हाला ती मिळून जाईल. टेलिग्रामचं नाव पण तुम्हाला मी दाखवून देतो. याच्यावरती चालू घडामोडी 2024-25 लोगो तुम्हाला हा दिसेल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.